नमस्कार मित्रांनो, सो तुम्हाला अजून एक छोटीशी गोष्ट ऐकवतो. एक व्यक्ती असतं मित्रांनो, त्याची दोन मुलं असतात. त्या दोन मुलांपैकी मित्रांनो जो मोठा मुलगा असतो ना, तो अभ्यासामध्ये चांगला असतो. ओव्हरऑल त्याचं लाईफबद्दलचं पॉझिटिव्हिटी, कॉन्फिडन्स वगैरे फार चांगलं असतं. त्याच्या बिलकुल विपरीत जो लहान मुलगा असतो ना मित्रांनो, त्याच्या आयुष्यालाही घेऊन थोडंसं कॉन्फिडन्स लो असतो, त्याचा अभ्यासातही एवढा काय चांगला नसतो. पण जेव्हा तो आपल्या भावांना हे सगळं करताना बघतो ना, मोठ्या भावाला, तेव्हा त्याला स्वतःला अजून लो फील होतं की अरे मी हे का नाही करू शकत किंवा मी कुठेतरी कमी पडतो आहे. तर ह्याचं सॉल्युशन म्हणून त्याचे वडील काय करतात ना, या दोन्ही मित्रांना, दोन्ही भावांना त्यांच्या घराशेजारी जी शेतातली विहीर असते तिकडे हे वडील दोघांना रोज घेऊन जातात आणि मडक्यातनं पाणी घरी आणायला लावतात. पण हे वडील काय करतात, तो जो लहान मुलगा असतो ना मित्रांनो, त्याच्या मडक्याला होल करतात. तर तसं व्हायचं ना की त्याच्या मडक्यातनं रोज पाणी पडत पडत जायचं आणि जेव्हापर्यंत हे घरी यायचे ना, त्याच्या मडक्यामध्ये अजिबात पाणी उरलेलं नसायचं. तो मुलगा काय बोलत नाही की पप्पाने सांगितलं तर ठीक आहे, करूया करूया. असे करता करता काही दिवस जातात, काही आठवडे जातात आणि काही महिने जातात, एखाद महिना जातो. त्यानंतर त्या लहान मुलाला राहवत नाही, तो शेवटी आपल्या वडिलांना विचारतो की पप्पा तुम्ही असं का करता, माझ्या मडक्याला सतत आता महिनाभर झाला हा होल आहे, मी रोज तिकडनं जातो, माझं पाणी कधी घरापर्यंत येत नाही, पण दादाचं पाणी बरोबर घरापर्यंत येतं, तर असं का? तर त्याचे पप्पा त्याला त्या मार्गावरती घेऊन जातात आणि त्याला सांगतात की बाळा हे बघ, तू जिकडनं रोज यायचंस ना तिथे मी बिया टाकलेल्या आणि तुझं जे पाणी पडायचं मडक्यात ना त्याच्यामुळे इथे एक बोलतात ना रोपटे उगवली किंवा झाडं उगवली. तर त्याचे वडील त्याला सांगतात की मित्रांनो, ते वडील त्याला सांगतात की बाळा हे तुझे स्किल्स आहे, तू तुझ्यातली पॉझिटिव्हिटी बघ, तुझ्यातला चांगलपणा बघ, जगाशी स्वतःचं कंपॅरिझन करू नको, जग काय बोलताय जग काय करताय ते जाऊ नको, तू देवाने तुला तुझं आयुष्य दिलं आहे ना ते तू तुझ्याप्रमाणे जग. कशी वाटली स्टोरी मित्रांनो? आवडली असेल तर नक्की कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.